नमस्कार विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं एस डी एक्झाम या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्र, आज मी तुम्हाला नोंदणी आणि मुद्रांक विभागाचा पेपर कधी होणार, त्यानंतर विद्यार्थी मित्र संपूर्ण अर्जाची संख्या किती, कट ऑफ किती लागणार आहे, विद्यार्थी मित्र किती मार्काचा टार्गेट असावं, तसंच इतरही भरतीची माहिती देणार आहेत. तुम्हाला एकच विनंती करतो की फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात अर्धवट व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका, फक्त शेवटपर्यंत बघा. तर विद्यार्थी मित्र, नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या दोनशे ब्याऐंशी जागेचे अर्ज नुकतेच भरण्यात आले. त्यामध्ये विद्यार्थी मित्र जवळजवळ एक लाख साठ ते सत्तर ऐंशी हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. नाही जरी झालं तरी विद्यार्थी मित्र परीक्षेला एक लाखाच्या आसपास विद्यार्थी पेपर देणार आहेत. त्यामुळं परीक्षा ही म्हणजे इतके मोठं कॉम्पिटिशन असल्यामुळं पेपरसुद्धा टफ होणार. परंतु विद्यार्थी मित्र, सगळ्यात मोठं तुम्हाला एक चान्स असा असणार आहे की याच दरम्यान म्हणजे जोपर्यंत पेपर होतात तोपर्यंत विद्यार्थी मित्र पोलीस भरतीची सुद्धा जाहिरात येण्याची शक्यता आहेत आणि पुढच्याच महिन्यामध्ये नगर परिषद साडेतीन हजार पदाची सुद्धा जाहिरात येणार आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्र, आता पाच तारखेपासूनच म्हणजे छत्रपती संभाजीनगर जे वैद्यकीय महाविद्यालय आहे त्याचीसुद्धा शिपाई गट डची जाहिरात येणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र, इतक्या सगळ्या जाहिराती असल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं डिवायडेशन होण्याची शक्यता आहेत. त्यामुळं कुठंतरी परीक्षा देणाऱ्यांची शक्यता ही दहा ते वीस हजार म्हणजे आणखी कमी होऊन साठ ते सत्तर हजार तरी विद्यार्थी पेपर देण्याची शक्यता आहे. त्या मानाने जरी विचार केला तर विद्यार्थी मित्र, तुम्हाला टार्गेट जरी म्हणलं तर ऐंशी प्लस मार्क टार्गेट ठेवणं ठेवणं आहेत. त्यामुळं तुम्ही कोणतीही कॅटेगरी असो, तुम्ही शंभर टक्के कोणत्याही जिल्ह्यामध्ये म्हणजे तुम्हाला जॉब मिळू शकतो. अजून त्यांनी जिल्ह्याचा रेफरन्स वगैरे ते तुमची निवडीनंतर देतील, परंतु त्यावेळेसच नोंदणी आणि मुद्रांक विभागाचा होईल. त्यामुळे तुमच्याकडे अजून तीन महिने बाकी आहेत. तीन महिन्यामध्ये विद्यार्थी मित्र चांगली तयारी केली तर शंभर टक्के विद्यार्थी मित्र तुम्हाला फायदा होईल. तसंच विद्यार्थी मित्र, जी के आणि जी एससाठी आपण सगळ्या विद्यार्थ्यांचं टेन्शन दूर केलं आहे. कारण की विद्यार्थी मित्र, जी के आणि जी एससाठी मी तुमच्यासाठी पी डी एफ आणले आहेत. या पी डी एफमध्ये जवळजवळ तेराशे ते चौदाशे प्रश्न कव्हर केले आहेत. नोंदणी आणि मुद्रांक विभागावर जवळजवळ नव्वदपेक्षा म्हणजे शंभर प्रश्न, त्यानंतर प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत, इतिहास, भूगोल, पंचायत राज घटना, त्याच्यानंतर चालू घडामोडी आणि त्यानंतर इतरही जे काही तांत्रिक प्रश्न आहेत किंवा पुरस्कार वगैरे या सगळ्या गोष्टींचा मी उल्लेख या पी डी एफमध्ये खास करून I B P S आणि टी सी एस ला म्हणजे दृष्टिकोनातून ही पी डी एफची रचना केली आहेत. विद्यार्थी मित्र, एक पी डी एफची किंमत फक्त आणि फक्त सध्या आपण तीसच रुपये ठेवली आहेत. इतक्या कमी भावामध्ये विद्यार्थी मित्र इतकं मोठं मटेरियल कुठंच भेटणार नाही. सगळ्या गोष्टीचा मी तुम्हाला या पी डी एफच्या माध्यमातून समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र ही पी डी एफ आत्ताच घेऊन टाका. तीस रुपये म्हणजे काहीच नाही. विद्यार्थी मित्र, तुम्ही घरातून बाहेर निघले, नाश्ता केला किंवा इतर काही एखादी वस्तू घेतली तर लगेच खर्च होऊन जातात. त्यामुळे तीस रुपयामध्ये ही तुमच्या अभ्यासक्रमाबरोबर वरदान पी डी एफ आहेत. आत्ताच ही पी डी एफ घेऊन टाका विद्यार्थी मित्र.
तसंच विद्यार्थी मित्र, पुढे ज्या जाहिराती येणार आहेत, ज्यामध्ये पोलीस भरती असो किंवा आता गट डची जी वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर पाच जूनपासून त्याचे फॉर्म सुरू होणार आहेत, तीनशे जागेसाठी ती पण भरती असणार आहेत. आणि जुलै महिन्या महिन्यामध्ये सुद्धा गट क आणि गट ड अशा तीन साडेतीन ते चार हजार जागेची भरती येणार आहेत. आपण या सर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून लवकरच काही स्टडी मटेरियल तयार करणार आहेत. ते स्टडी मटेरियल तुम्हाला वेळोवेळी पोहोचवलं जाईल. प्रत्येक पदासाठी आपण ते तांत्रिक प्रश्न वगैरे सगळा समावेश करून तयार करणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र, तुम्हाला अजूनही पुढं खूप मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसंच विद्यार्थी मित्र, ही नोंदणी आणि मुद्रांक विभागाची पी डी एफ लगेच घेऊन टाका विद्यार्थी मित्र. तसंच विद्यार्थी मित्र, जी पी डी एफ घेणार त्याला मी परीक्षा होईपर्यंत सगळ्या चालू घडामोडीच्या अपडेट चा वेळोवेळी देत राहणार. त्यानंतर इतरही ज्या महत्त्वाच्या नोट्स आहेत, ज्यामध्ये इंग्लिश व्हॅकॅब असो किंवा इतरही काय आहे, ते मी तुम्हाला पाठवत राहणार आहे. त्यामुळं फा या तीस रुपयामध्ये तुम्हाला इतका मोठा फायदा कुठंच भेटणार नाही. आत्ता ज्या गोष्टीचा फायदा घेऊन टाका, लगेच ही पी डी एफ घेऊन टाका विद्यार्थी मित्र. यामध्ये दीड हजार ते चौदाशे प्रश्नाचा मी समावेश केला आहे. त्यामुळं आत्ताच या पी डी एफचा तुम्ही फायदा घ्या आणि लगेच मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आहे ते किंवा या नंबरवर मला लगेच मेसेज करा.